नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आपल्याला जर कमर, हातपाय, गुडघे, खांदे हे दुखण्याचे त्रास असेल आणि यामुळे आपल्याला चालायला, उठायला, बसायला देखील त्रास होत असेल, काहीही करण्याची इच्छा न होणे असे जर आपल्याला होत असेल ना, तर या संपूर्ण जॉईंट पेनच्या त्रासापासून घरच्या घरी सुटका करण्यासाठी नॅचरल रामबाण व जुनाट असा उपाय घेऊन आले आहे की ज्यामुळे हे जॉईंट पेनचे जे त्रास आहेत ना ते अगदी सहजतेने तुम्ही विसरून जाल. आणि नवीन दुखणे असो किंवा जुनाट दुखणे असो, दोन्ही दुखण्यांवर हा उपाय अगदी रामबाण ठरणार आहे. कारण उपायच इतका पॉवरफुल आहे की ज्यामुळे शंभर टक्के आपल्याला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हो, लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आपण हा उपाय करू शकतो, कारण यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट तर होणार नाहीच, परंतु फायदा शंभर टक्के होणार आहे. तर यासाठी येथे मी एक चमचा भरून ओवा घेतला आहे, सहा ते सात लसूण पाकळ्या, अगदी छोटे छोटे लिंबूचे काप याच्या बिया काढून घेतल्या आहेत, दोन हिरवे वेलदोडे व पाच ते सहा लवंग येथे मी घेतले आहेत. हे जे संपूर्ण पदार्थ आहेत हे एका खलबत्त्यात टाका आणि हे एकत्रितपणे कुटून घ्यायचे आहेत. लिंबू देखील यामध्ये टाकायचा आहे आणि अगदीच बारीक नाही तर थोडे जाडसर आपल्याला हे कुटून घ्यायचे आहेत. याप्रमाणे या पदार्थांची चटणी तयार झाली की एक लोखंडाचे पात्र घ्या, यामध्ये तिळाचे तेल टाकायचे आहे व जे कुटून घेतलेले मिश्रण आहे ना हे मिश्रण यामध्ये टाकून द्या व मंद आचेवर हे छान गरम होऊ द्या. मंद आचेवर केल्यामुळे या पदार्थांचा अर्क जो आहे हा यामध्ये छान उतरतो आणि आपल्याला अगदी सुंदर नॅचरल घरगुती ऑइल तयार होऊन मिळते. हे बघा, याप्रमाणे अगदी छान असे तेल आपल्याला तयार होऊन मिळणार आहे. जोपर्यंत ही लिंबाची साल जी आहे ना ही डार्क होत नाही ना तोपर्यंत आपल्याला हे मंद आचेवर राहू द्यायचे आहे. म्हणजेच लिंबाच्या सालीचा रंग जो जो आहे तो बदलायला हवा. हे बघा, याप्रमाणे लिंबूची जी साल आहे याचा रंग देखील छान बदलला आहे, म्हणजेच आपले तेल येथे तयार झाले आहे असे समजावे व हे छान थंड होऊ द्या.
हे बघा, हे छान थंड झाले की गाळून घ्यायचे आहे. याप्रमाणे संपूर्ण तेल गाळून घ्या, एका छोट्याशा बॉटलमध्ये भरून ठेवा, म्हणजे आपल्याला हवे ना त्यावेळेस याचा वापर करता येतो. आता याचा वापर कसा करावा हे देखील मी तुम्हाला दाखवते. तर ज्या ज्या ठिकाणी आपल्याला जॉईंट पेनचा त्रास आहे त्या ठिकाणी या तेलाने हाताला, पायाला, कमरेला, मानेला याप्रमाणे खालून वर अशी मसाज करायची आहे. कमरेला याप्रमाणे मसाज करा. तसेच गुडघे घोटे असतील तर याप्रमाणे गोल आकार मसाज करायचे आहे. हातपाय असतील तर खालून वर मसाज करायचे आहे. म्हणजे आपल्या नसानसा मोकळ्या होऊन रक्ताभिसरण देखील व्यवस्थित होते व जे जॉईंट पेनचे त्रास आहेत हे सहजतेने निघून जाण्यास मदत होते. आपण हे रात्री झोपण्यापूर्वी करा, म्हणजे यापासून आपल्याला पूर्णपणे आराम मिळेल. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.